श्रीराम समर्थ. शाश्वतचे सुख कसे लाभेल? असे पहा, एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठा वैदिक कर्मे करणारा घ्या, त्याला त्यापासून समाधान मिळते असे नाही. तो असमाधानातच असतो. कळू लागल्यापासून आपण सदाचाराने वागत असून आणि देवधर्म करत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही, याचे कारण काय? तर आपले ध्येय निश्चित झालेले नसते. आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने, कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील. लौकिकासाठी केलेले कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही. पापकर्म करणाऱ्यालाही समाधान लाभत नाही, कारण त्याला सुद्धा.